बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई आणि नवी मुंबई परिसरात अलीकडेच काही मुलांच्या चोरी संबंधित घटना समोर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सोसायटी अथवा आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी अतिरिक्त काळजी घेणे आवश्यक आहे. काही अनोळखी महिला सध्या मुंबई आणि नवी मुंबई परिसरात संशयास्पद रीतीने आढळताना दिसत आहेत. देवाधर्मासाठी काहीतरी दान करा किंवा आमच्या सगळ्या वस्तू चोरी झाल्या आहेत तर त्यासाठी थोडे पैसे द्या, तसेच आपले भविष्य सांगणे अशा महिलांचा परिसरात सुळसुळाट झाला आहे. त्याचबरोबर मुले एकटीच बाहेर आढळल्यास त्यांना पळवून नेऊन विक्री केली जाते. शाळेत जाणाऱ्या मुलांची देखील काळजी पालकांनी घ्यावी, कारण मुलांना शाळेच्या किंवा आपल्या आसपासच्या परिसरातून मुंबई आणि नवी मुंबईतील परिसरातून अनेक मुले चोरीस गेल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. अशा काही महिलांचे चेहरे समोर आले आहेत. गेल्या छत्तीस दिवसात ब्याऐंशी मुले बेपत्ता झाली आहेत. त्यात साठ मुलींचा समावेश आहे. अंधेरी, मालाड, जोगेश्वरी, कुर्ला, मानखुर्द, धारावी या भागातून जास्तीत जास्त मुले चोरीस गेली आहेत. त्या अनुषंगाने पालकांनी पुढील सूचना पाळणे आवश्यक आहे. मुलांना प्ले एरिया, पार्किंग किंवा लिफ्टमध्ये एकटे सोडू नये. अनोळखी किंवा संशयास्पद व्यक्ती दिसल्यास लगेच सुरक्षा रक्षकाला किंवा कमिटीला कळवणे. कोणत्याही डिलिव्हरी बॉयला सोसायटीमध्ये प्रवेश देऊ नये. सर्व पार्सल ग्राउंड फ्लोअरवरून स्वतः घेऊन जाणे. व्हिजिटर व डिलिव्हरी व्हेरिफिकेशनचे नियम काटेकोर पाळणे. घरी एकटे असाल तर कोणालाही दार उघडू नये. नेहमी सेफ्टी डोअर बंद ठेवणे इत्यादी काळजी घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक सोसायटीमध्ये किंवा नाक्यानाक्यावर सी सी टी व्ही लावणे गरजेचे आहे. आपली सावधगिरी म्हणजे आपल्या मुलांची व कुटुंबाची सुरक्षितता. आपल्याला जर कोणी संशयास्पद किंवा अनोळखी व्यक्ती किंवा हालचाली जाणवल्यास त्वरित एक शून्य शून्य किंवा एक एक दोन या नंबरवर संपर्क साधावा. रायगड यशोभूमीसाठी कुंदा म्हात्रे, पनवेल.